नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघणार आहोत आज बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात जे सोयाबीनचे बाजारभाव पस्तीस, छत्तीस, अडतीस, चाळीस रुपये होते ते आता चार हजारच्या पुढे निघायला सुरुवात झाली आहे. आजच्या मितीला जर बघितलं तर महाराष्ट्रात सर्वात जास्त बाजारभाव चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल कोणत्या शहरात मिळाला आहे आपण बघणार आहोत. त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार जर केला, अकोला असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, सर्व ठिकाणी चार हजार शंभर, चार हजार दोनशेचा आकडा क्रॉस केलेला आहे. चार हजार तीनशे, चार हजार चारशे हा सरासरी बाजारभाव मिळत आहे. बघूया महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी किती बाजारभाव आहे याचा लेटेस्ट अपडेटेड रेट. पहिली मार्केट जे आहे अमरावती चौतीसशे सत्तेचाळीस क्विंटल आवक आली आहे. चौतीसशे ते एक्केचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये इथं चांगल्या प्रमाणात बाजारभावामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. अमरावती महाराष्ट्रातील सर्वात जास्त आवक येत असते. त्यानंतर कारंजा पंचवीसशे क्विंटल आवक आली आहे. कारंजामध्ये चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये आहे. कारंजामध्ये सर्वोत्तम बाजारभाव चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. जळकोट, जळकोटमध्ये तीनशे तीस क्विंटल आवक आली आहे. चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपये महाराष्ट्रातील सर्वात जास्त उच्चांकी बाजारभाव जळकोट या शहरामध्ये आज मिळाला आहे चार हजार पाचशे रुपये. मूर्तिजापूर आठशे पन्नास क्विंटल आवक आली, पस्तीसशे ते एक्केचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मूर्तिजापूर शहरामध्ये आहे. मूर्तिजापूरचा विचार जर केला सरासरी बाजारभाव इथे पस्तीस ते चाळीस रुपये स्थिर आहे. उमरेड तेहतीसशे पन्नास क्विंटल आवक आले आहे. चार हजार ते चार हजार एकशे पन्नास रुपये उमरेड या शहरामध्ये आहे. उमरेडचा विचार जर केला चाळीस एक्केचाळीस बेचाळीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे ते बघा, अकोला सतराशे पन्नास क्विंटल आवक आले आहे. तेहतीसशे ते एक्केचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी बाजारभाव जो आहे एक्केचाळीस रुपये. आवक जर बघितली अकोल्यामध्ये स्थिर सतराशे पन्नास. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार जर केला तर आजचा बाजारभाव बघूया. तर मूर्तिजापूर तेहतीसशे रुपये, मलकापूर पस्तीसशे एकोणचाळीसशे रुपये, दिग्रस अडतीसशे, पिंपळगाव बसवंत चार हजार, गेवराई एकोणचाळीसशे, गंगाखेड एक्केचाळीसशे, त्याचबरोबर मलकापूर एकोणचाळीसशे, मूर्तिजापूर एकोणचाळीसशे, हिंगोली चार हजार, उमरेड चार हजार शंभर, बीड चार हजार, हिंगणघाट चार हजार, चिखली चार हजार, जळकोट चार हजार चारशे, अहिल्यानगर अडतीसशे पन्नास, लासलगाव चार हजार, माजलगाव चार हजार, कारंजा चार हजार, नागपूर चार हजार, हिंगोली चार हजार, त्याचबरोबर जळकोट चार हजार चारशे एकवीस. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे. आपण सांगितल्याप्रमाणे गेल्या काही दिवसामध्ये एक महिन्याच्या आत सोयाबीन पाच हजाराच्या पार जाणार आहे. याचं महत्त्वाचं कारण आवक घटत आहे, मागणी वाढत आहे. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.